नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक सहा क्विंटलची कमीत कमी तेवीसशे एक सरसंद्र आहे चोवीसशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर पंचवीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक एक क्विंटल कमीत कमी चोवीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक तीनशे एक्क्याऐंशी क्विंटल कमीत कमी चार हजार तीनशे पंचवीस सरसंद्र चार हजार आठशे सात, जास्तीत जास्त दर पाच हजार त्रेसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक पंधरा क्विंटल कमीत कमी चार हजार दोनशे एक्कावन्न सरसंद्र पाच हजार दोनशे अडोतीस, जास्तीत जास्त सहा हजार दोनशे सव्वीस रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक दोन क्विंटल कमीत कमी पाच हजार नऊशे पन्नास सरसंद्र पाच हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक सहाशे चोवीस क्विंटल कमीत कमी पाच हजार शंभर सरसंद्र सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक पंधरा क्विंटल कमीत कमी पाच हजार नऊशे एक सरसंद्र सहा हजार एकोणऐंशी, जास्तीत जास्त सहा हजार दोनशे अठ्ठावन्न रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक तेराशे एक्क्याऐंशी क्विंटल कमीत कमी पस्तीसशे पन्नास सरसंद्र चार हजार आठशे तेरा, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे एक रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक तीन क्विंटल कमीत कमी सहा हजार पाचशे सरसंद्र सहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार एक रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक बावीस क्विंटल कमीत कमी सहा हजार सातशे पस्तीस सरसंद्र सात हजार नऊशे पंच्याऐंशी, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक पंचवीस हजार चोपन्न क्विंटल जाते पिवळा या ठिकाणी कमीत कमी दर तीन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल सरसंद्र चार हजार दोनशे एकोणऐंशी रुपये क्विंटल या ठिकाणी जास्तीत जास्त चार हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.